नमस्कार मित्रांनो, मी संदीप. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर बघूया आजचा पाठ.
तर मित्रांनो, आजचा आपला पाठ आहे Chaniya. लेखक आहेत शिवराम कारंत. आज आपण बालभारती मराठी पुस्तकातील जुन्या आठवणी ताज्या करणार आहोत. Chaniya हा पाठ आवडल्यास लाईक नक्की करा मित्रांनो. कृपया चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला तर पाठाला सुरुवात करूया. हा आपला Chaniya. Chaniya तुमच्याच वयाचा आहे. तो गावात राहत नाही, तो रानावनात राहतो. डांबरी रस्ते त्याने पाहिलेले नाहीत, मग आगगाडी आणि मोटार यांची तर गोष्टच सोडा. Chaniya ज्या ठिकाणी राहतो तिथल्या पाऊलवाटा त्याला बिनचूक माहीत आहे. जंगलातील झाडनझाड त्याच्या ओळखीचे आहे. तुम्ही त्याला विचारले तर साऱ्या झाडांची नावे तो तुम्हाला पटापट सांगेल. कोणत्या झाडाला फळ केव्हा येते, त्याचा रंग कसा असतो, ते गोड असते की आंबट असते, या साऱ्या गोष्टी चनियाला ठाऊक आहेत. जंगलात कोणत्या झाडाला कोणते पक्षी असतात, त्यांची घरटी कशी असतात, याचे वर्णन तर तो खूपच छान करतो. त्यांच्या कितीतरी गमती जमती तो सांगतो. वेगवेगळ्या पक्ष्यांच्या आवाजांची हुबेहूब नक्कल करावी तर ती या चनियानेच. रानावनात भटकणारे प्राणी हीच चनियाची दोस्त मंडळी. हत्ती, वाघ, अस्वल, रानरेडा, रानडुक्कर, वनगाय असे कितीतरी प्राणी जंगलात असतात. त्या सर्वांची चनियाला बिनचूक माहिती आहे. प्राण्यांच्या पावलांच्या ठशांवरूनही Chaniya ते ठसे कोणत्या प्राण्यांचे असावेत हे सहज सांगू शकतो. जंगलातल्या सर्व प्राण्यांबद्दल चनियाला फार फार प्रेम वाटते. ते प्राणी चवताळून कधी अंगावर आले तर त्यांच्यापासून तो आपला बचावही करून घेतो. हे चनियाचे घर. घर कसले, ही तर गुहाच. ही गुहा म्हणजेच चनियाचे घर. यात किती काळाकुट्ट अंधार आहे पाहिलेत? या घरात सतत एक दिवटी तेवत असते. त्या दिवटीच्या उजेडात घरातील सारी कामे चालतात. Chaniya आणि त्याचे सगळे भाऊबंद काम करून, मिळेल ते खाऊन कसेबसे जगतात. ते डोंगराच्या उतरणीवरील जमीन तयार करतात. नांगर आणि ट्रॅक्टर त्यांना माहीत नाही. ते जमीन खणतात, माती मोकळी करतात आणि लागवडीसाठी जमीन तयार करतात. पावसाळ्यात भात लावतात. भाताचे कोंब दिसू लागले की ते आपल्या शेतात काटेरी कुंपण घालतात. हरीण आणि रानडुक्कर यासारख्या प्राण्यांपासून पिकाला खूप जपावे लागते. त्यासाठी रात्रंदिवस शेताची राखण करावी लागते. पक्ष्यांचे थवे, माकडांच्या टोळ्या यांच्यापासूनही पिकाचे रक्षण करावे लागते.
पिकाची राखण करताना Chaniya सफाईने गोफणगुंडा चालवतो. तरी देखील काही पक्षी आणि माकडे त्यांची नजर चुकवून हळूच पिकात शिरतातच. पुरेसे पीक आले नाही तर कंदमुळे खाऊन Chaniya आणि त्याचे भाऊबंद कसेतरी दिवस काढतात. Chaniya आणि त्याचे भाऊबंद कधीही एकमेकांशी भांडत नाही. एकाचे सुख ते साऱ्यांचे सुख आणि एकाचे दुःख ते साऱ्यांचे दुःख. डोंगर, नद्या, झाडीझुडी, फुले, फळे, पशु, पक्षी हेच त्यांचे साथीदार. जंगलातच ते लहानचे मोठे होतात. जंगल हेच त्यांचे घर, जंगल हेच त्यांचे जग. तर मित्रांनो, आजचा पाठ Chaniya कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. Chaniya हा पाठ बघून जर आपल्या बालपणातील काही क्षण आठवले असेल तर लाईक नक्की करा मित्रांनो. कृपया चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपले खूप खूप धन्यवाद.